<clears throat> रामकृष्ण हरी. झाले का जेवण सगळ्यांचे? दुपारचे आता 1 वाजत आला आहे. जेवणं झाले आता. म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ टाकू. काल काल मी व्हिडिओ टाकला होता एक सासू सुनाच्याबद्दल. पहिले टाकलेला होता ना, त्याच्यावर खूप कमेंट येत होते मला. मग काल त्याच्यावर टाकला मी व्हिडिओ, तर कालच्या व्हिडिओला पण परत कमेंट यायला लागल्या. म्हटलं आता यांना रोज रोज काय उत्तर द्यावा याच्यावर आता. पण मग जेवढं मला सुचल तेवढं टाकते मी आता उत्तर त्याचंवालं. तर सुना पण आता म्हणशील का यांनी चांगलंच आमचं सोशल मीडियावर चालवलं आहे सुनांचं. पण मग त्या पण तसं करते म्हणूनच टाकायची वेळ येते. तर एका ताईने कमेंट केली मला का बा तुम्ही सून सून काय कामासाठी करून आणली का, तुमच्या घरी काय ती मोलकरीण आहे का, अशी त्या ताईने कमेंट टाकली मला. मग माझं एकच म्हणणं आहे त्या ताईला का तू तू नाही का कोणाची सून झाली, किंवा तू सासू होणार नाही का कोणाची? मग तू तू कोणाची सून झाली तर मग तू त्यांच्या घरात अशी बोलली का गेल्यावर मी काय मोलकरीण आली का, मी काय कामासाठी आली का, मग तू तिथं कशासाठी गेली? मग मी त्याच्या आधी पण एक व्हिडिओ टाकला आहे का सुनांची फक्त संध्याकाळी आरती करायची, त्यांना काही काम नाही सांगायचं, त्यांची रोज संध्याकाळी लक्ष्मी मानायचं आणि त्यांची आरती करायची. टाकला मी त्याच्या आधी पण एक व्हिडिओ. मग तुझ्या घरी तसंच केलं का गं ताई, तुझी आरती करता का, तुला काहीच काम नाही सांगत का घरातले? सुनाला मोलकरीण म्हणून नाही आणायचं, सुनाला काय तेवढ्यासाठी करून आणायचं का? अगं बाई, मग ती सुनाला कशासाठी आणायचं असतं? सून कशासाठी राहती, सासू कशासाठी राहती? सासू पण कधीतरी कोणाची तरी सून होतीच ना, का ती डायरेक्ट सून सासू झाली का? ती पण कोणाची तरी सून होतीच, तिला पण सासू काम सांगतच होती. आणि ती कोणासाठी सांगत होती की ज्या बाईला संसार कळतो, ज्या बाईला संसार करायचा आहे नवऱ्याचा, तिलाच सांगते काम कोणी बी. असं थोडी का तीच करल ते सासू सासऱ्याचं ऐकून काम. जिला ना संसार कळत, तिला ना नवरा कळत, तिला नुसतं फिरायचं कळत असेल, खर्च करायचं कळत असेल, तर तिला कोण काम सांगल हो? ती असंच म्हणाल का मोलकरीण आणलं का मला करून आणि कामासाठी आणलं का मला करून? काम केल्याशिवाय आहे का कोणाला खायला भेटतं का? प्रत्येकाला पोटासाठी कवत नाही, किती कमवून आणून देणारे असू दे घरामध्ये, पण ती दोघांची कवत नाही, नवरा बायकोची भाकर करावंच लागते ना. दोन पोळ्या कवत नाही करावंच लागत आहे, त्यांचे दोन भांडे कवत नाही धुवावंच लागते. ते केल्याशिवाय भेटतं का खायला? सून असो का सासू असो का मुलगी असो, काम तर करावंच लागतं ना प्रत्येकाला. आणि ताई तू खरंच म्हणती का बा सून काय मोलकरीण करून आणायची राहते का, आणि सून काय कामासाठी आणायची राहते का? मग सून कशासाठी राहते का? मग बरोबर आहे. मग मी त्या दिवशी तो व्हिडिओ टाकलेलाच आहे, सून ना रोज संध्याकाळी सुनाची आरती करायची, पूजा करायची तिचीवाली, कारण ती सून आहे ना आपली, ती कामासाठी थोडी करून आणलेली असते.
असं कुठं बोलणं राहतं का हे? म्हणे सून काय मोलकरीण म्हणून आणायची राहते का? मग त्या सुनाला तिचा संसार नाही सांगायचा, कळवायचा का तुझा संसार तू कसा करणार, किंवा तू हे काम कर का ते काम कर, का याच्यापासून तुझी प्रगती होईल का त्याच्यापासून तुझे काही हे उत्पन्न वाढल, याच्यासाठीच सुनाला सांगतो ना आपण काम. तर असं काहींना अजून असं कळतच नाही का, त्यांना असं नुसतं वाटतं का, काही सासांना असं नुसतं वाटतं का मी सून करून आणली म्हणून तिच्याकडून नुसतं काम करून घ्यायचं. आणि काही सुनांना नुसतं असं वाटतं का मी काय मोलकरीण म्हणून आणली का, मी काय कामासाठी आणली का, असं हे करत्या. मग त्याच्यात एका ताईने पण कमेंट केली मला चांगल्यापैकी बरी, का ती ताई आजकालच्या सुनांना सासू सासरे नको आहे. तर का नको आहे सासू सासरे? सासू सासरे नको आहे तर मग ते मुलगा काय आवडून आबळातून पडला का खाली येऊन? का त्या मुलांनी, त्या सासू सासऱ्यांनी फक्त मुलाला जन्म द्यायचा आणि सुनाच्या हवाले करून द्यायचं का? मग ते सासू सासऱ्याने कुठं जायचं? मग सासू सासऱ्याला आता ठेवले ना मोठ्या मोठ्या लोकांनी चांगले वृद्ध आश्रम मध्ये नेऊन आईबाप ठेवले त्यांनी, आईबाप नेऊन वृद्ध आश्रममध्ये चांगले चांगले. आणि तर मग ते ते ताईने असं टाकलं आहे का बा मला थोडंसं फोन आला तर चालू व्हिडिओमध्ये थोडंसं डिस्टर्ब झाले मी पण. तर ते ताईने असं टाकलं का बा ताई आजकालच्या मुलींना सासू सासरे नको आहे, तर का नको आहे सासू सासरे? तो मुलगा काही असं वरून टाकला आहे का आबाळामधून? सासू सासऱ्यांनी नाही त्यांना लहानचे मोठं केलं का? काहीच तस्ती नाही काढली का लहान मुलासाठी? डायरेक्ट सुनाला देऊन टाकला का? वरून पडला आणि सुनाला दिला का? का नको आहे सासू सासरे? सासू सासऱ्यांनी काही अपेक्षा नाही करेल राहत का? ज्यावेळेस मूल जन्माला येतं त्यावेळेस त्यांनी काहीच त्रास नाही काढलेला राहत का? का बरं असं करत्या मग मुली का होत नाही? मग त्या पण मुली नाही होणार का कोणाच्या? त्या पण कोणाच्या तरी आई होतीलच ना, मुलीच्या होतील किंवा मुलाच्या होतीलच ना आई. मग त्यांना जर नंतर असं केलं तर, आणि करणारच ना मग ते, जसं आपण आज केलं तसं आपल्याला उद्या ते पाहावं लागणारच आहे ना. मग त्यांनी का असं म्हणायचं का मुलींना सासू सासरे नको आहे? का बरं नको आहे सासू सासरे? कोणी सांभाळायचं तेव्हा सासू सासऱ्यांना? कुशाला मग मुली म्हणत्या का आम्हाला सासू सासरे नको आहे, मग एकटाच पाहिजे. मग तुम्हाला मुलं बाळं झाल्यावर तुमचे मुलं बाळं पण तुम्हाला असंच करतील ना, सासू सासरे नको आहे आम्हाला, आम्ही एकटेच पाहिजे. असं नाही करायला पाहिजे. प्रत्येकाची अपेक्षा आहे, प्रत्येकाने मुलाला जन्म दिलेला राहतो, प्रत्येकाला वाटतं आज आपल्याला आपला मुलगा आहे, आपल्या मुलाच्यासाठी आपण एवढं कमवतो, आपल्या मुलासाठी असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. त्या मुलासाठीच आपण एवढं झिजतो ना शरीराला.
का लग्न करायचं म्हटलं म्हणजे नुसतं मज्जा करायसाठी लग्न करायचं राहतं का? मुलाबाळा नसले तर कोणी विचारणार नाही त्या आईला, कोणी कोणी विचारणार नाही. तुझ्याजवळ किती धन आहे, तुझ्याजवळ किती संपत्ती, कोणी विचारत नाही. कोणी पण विचारतं तुला काय मूलबाळ आहे, कोणी पण विचारतं तुमच्या सुनेला आहे का काही, कोणी पण पहिला प्रश्न हाच राहतो. म्हणून काय ते कोणी विचारत नाही तुझ्याजवळ किती सोनं आहे, तुझ्याजवळ किती प्रॉपर्टी, कोणी विचारत नाही, कोणीच विचारत नाही. मग हे मुलं मुलं काय असे वरून ढगातून येऊन पडत आहे का? कोणाचे होत नाही. मग कसे काय म्हणता का मग सासू सासरे नको आहे आजकालच्या मुलींना, का नको आहे सासू सासरे? त्याचा विचार करा थोडासा आणि मग कमेंट करत जा. त्या ताईला वाटलं का, त्या ताईला अनुभव असेल तिथला आजूबाजूचा, का आताच्या पोरी सासू सासरे नकोच म्हणत्या, नकोच म्हणत्या, राहायला नको म्हणत्या, एकत्र वेगळं राहायला पाहिजे, म्हणून त्या ताईने मला असं कमेंट केली. पण त्या कमेंटला नाही उत्तर देते मी असं, पण मी असं समजते का बा का नको आहे सासू सासरे. तर असं असं नका करू. म्हणजे मी काही सासू सुनाचे व्हिडिओ टाकले म्हणून मी काही एक गुन्हा नाही केला. जे सत्य घडतं आहे ते आधारित जे आहे तेच तेच मी टाकू राहिले. त्याच्यात तुम्हाला जेवढं चांगलं घेता येईल तेवढं चांगलं घ्या, जेवढं सोडता येईल तेवढं सोडून द्या. चांगलं घ्यायचा प्रयत्न करा सुनांनी पण सासांनी पण. मग असं असं नाही करायला पाहिजे ना, कोणी का असा ना त्या ठिकाणी. तर बघा असं बघा व्हिडिओ कसा वाटतो काय, करा कमेंट, मला रिप्लाय द्यायला मी भक्कम आहे, देईल मी रिप्लाय, कारण मी आता एक सासू आहे ना, त्याच्यामुळं मला रिप्लाय द्यावाच लागणार आहे, रिप्लाय द्यावाच लागणार आहे. चला आता मी चालले शेतामध्ये, इतकं ऊन आहे, 1 वाजला आता. म्हटलं व्हिडिओ काढू थोडासा, काढला आहे. आता चालले शेतात, थोड्याशा मोहऱ्या आहे वावरामध्ये, त्या मोहऱ्या काढून आणायच्या आहे. तर बघा कसं वाटतं व्हिडिओ, सांगा कमेंट.